आवाजच गेला.
कुठं अपघात होतात, तुमच्या गावचे नाही, असं भरपूर झालंय. ह्याच्यासाठी मी एक पत्र दिलेलं आहे कोटेच्याला आणि ह्याचा पाठपुरावा मीच करतोय की एवढ्या गावामध्ये अपघातानं मरतात लोक. मुख्य अभियंत्याचं पत्र आहे.
आणि आलं मला त्यांनी पाठवलं.
माझं पाठपुरावा फोटो काढले, डेंगा फाटा, सृष्टी, पांडे पोखरी, कोथरूड, डॅक्रॉन, हे सगळे पॉइंट दिले तुम्ही. आणि हे डिवायडर करणारच होता. मला फक्त तुमच्या गावातले जीव वाचवायचे नाही, हद्दीतले पूर्ण वाचवायचे. राहिला प्रश्न हे डिवायडर करायचा, तर याची जिम्मेदारी माझी आहे. मी त्याला आताच बोललो, करून घेऊ. मी तुम्हाला लेखी दिली, लेखी दे म्हणलं.
लेखी देतो, ते होणार आहे. आणि तुम्ही जरी नाही केलं तर ते करणार होणारच होतं. तर आता राहिला प्रश्न की त्याचं काय म्हणणं होतं, असं जर इलिगल तोडलं, आम्हीच तोडणार होतो, आम्हाला कोणतरी पाहिजे. इलिगल तोडलं काय होतंय, त्याला तो दिशादलक फलक लागत नाही तिथं रेडियम, तो लाईट एक लागतो मिचमिचचा. असं तोडलं तर इकडल्या हायवेवाल्याला कळत नाही, तो माजलगावचा आहे, लोकलच्याला माहीत राहतो, तो जोरात येतो. दिशादरक फलक वगैरे ते करून योग्य करून देणार आहे. IRCचे नियम आहेत
सर, आमचा आता ऊस तोड सुरू व्हायला लागली.
त्याच्या आधी होऊन जाईल का? ऊस तोड तर लई दूर आहे.
नाही नाही, आता एक महिन्याला चालू होती ना ऊस तोड.
अरे त्याच्या आधीच सांगतोय ना, आम्हालाच करायचे. माझा कर्मचारी इथून रॉंग साईड यायला ड्रेसवरला,
म्हणजे ड्रायव्हरला जीव मुठीत घेऊन हे ट्रॅक्टर चढवावं लागतंय.
पोलीस कॉलनीतला माझा कर्मचारी रॉंग साईड यायला ड्रेसवर, तो तिकडे जाऊन येत नाही. त्याच्यासाठी हा विषय मी स्वतःच करून घेणार आहे.
त्यांची एक ओळ वाचून दाखवतो, ऐका ना, ओळ वाचून दाखव.
तेच सांगतोय की इतक्यात केलं
तेच सांगायला
त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांनी एका ओळीत उत्तर कसं दिलं बघा एवढ्या गंभीर घटनेचं.
तर काय होते.
त्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की सदर ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून IRCच्या मानकानुसार योग्य ते उपाययोजना करण्यात येते. 2 जुलैला पत्र दिल्यावर तुमची पाहणी का नाही झाली त्यांची?
मागचं मला काढायचं नाही, मागचं तुम्ही काय झालं तर आपल्याला सोल्युशन पाहिजे ना.
नाही नाही, आपल्याला तर थोडं तुम्ही आम्हाला सहकार्य करा ना. हा,
आपला उद्देश डिवायडर होणं हाच आहे ना.
आमचा ऊस चालू व्हायच्या अगोदर करून द्या आम्हाला.
त्याच्या अंडर
नाही,
फंक्शन
काय आहे त्याच्या
आता आमच्या लोकांची मागणी एवढीच आहे
याच्याच अंडरमध्ये
हा
की तहसीलदार साहेबांनी येऊन
रोडच्याच अंडरमध्ये फंक्शन बी रोडच्या
फंक्शन
हे मोकळं करून द्यावं आणि 1 महिन्याचं आम्हाला पत्र द्यावं की आम्ही 1
अंडरमध्ये 4 वर्षात मागायचे साहेब त्याचे आम्ही असे पत्र किती देते.
एक महिन्याच्या आतमध्ये करून देईल, नाही झालं तर आम्ही तोडून टाकतो.
महिन्यात ते सगळं प्रोसेस करू.
टेन्शन नाही.
नाही नाही, आम्हाला सर तोडायला आम्हाला परत परत तोच विषय येतो, आम्हाला तोडून द्या ना, मोकळं करून.
तोडलं तर काय होतंय मी सांगतो, मी काय सांगतो, असं इलिगल तोडलं आणि जे दिशादलक फलक
हा, तोडून द्या आम्हाला नुसतं हे बाकी.
नाही नाही, आपण नाही तोडायचं.
नाही झाला, ऐका तर, दिशादरक फलक नाही झाला तिथं, तर आष्टीहून माजलगाव जाणारे लोक आहेत त्यांना काय माहित आहे इथं डिवायडर आहेत, त्याच्यामुळं जास्त जीव जाण्याची संभावना असते. त्याचा मागे त्याला एक लाईट लावावा लागतो, मिचिक मिचिक करतो तो.
हा हा
अशी मागणी तुमच्या एकट्याचीच नाही, देटण्याचा गंगा भारती मठ आहे त्या ठिकाणी सेम असंच झालेलं आहे.
हा, असं
तुम्हाला ते माझं पत्र मी 2 महिन्याखाली दिले त्याला, त्याचा सर्वे चालू आहे, सगळं आहे, ते होईल, त्याचं ते वेगळं काम आहे. आणि हे करून घ्यायची आमची जिम्मेदारी आहे, आम्ही करून घेतो.
हेच नाही, लोणीचं पण आहे याच्यामध्ये, लोणीचं पण आहे,
तर काय मूळ का मुळात त्याच्यात काय ऐका मुळात विषय आहे की त्यांचं दादा भाऊ थोडस थांबा.
लोणीचं पण असंच आहे. 4 दिवस
मी काय करतो, लोकांना पत्र वाचून दाखवतो,
मुळात हा विषय
दाखवा
लोक म्हणले तर बघू शकतो.
याच्याकडे बघून सर
सर, तुम्ही वाचून दाखवा पत्र.
2 मिनिटं मुळात थांबा
नाही नाही नाही, जाहीर दाखवावं लागेल सगळ्यांना.
त्याच्यात जाहीर वाचा ना.
ना. मुळात विषय तर समजून घ्या सर. काय आहे, या रस्त्याला जे गावं कनेक्टेड आहेत त्या कनेक्टेड गाव 400 लोकवस्तीचा असो का 300 लोकवस्तीचा असो, त्या गावाला जोडून जो काही रस्ता तिथं आहे त्या रोडला जोड रस्ता, त्या जोड रस्त्याला
सचिन राया राया
2 वेळेस सांगितलं रोहित, तू
प्रत्येक ठिकाणी प्रावधान आहे IRCचं किंवा त्याला एक साधारणतः या हायवेला जोडून 300 मीटरचा रस्ता त्यांनी करून दिला पाहिजे. त्या कंपनीनं लोकांच्या शेतात करून दिलेत हो.
राजकारणी लोकांच्या घराईनं आमचे नेऊन टाकलेले त्यांनी. यांना हे
काय करतो
अरे भाया, तू दुसऱ्या मुंडी जर मी काट्यावर उभा आहे आणि माझ्यावर हात टाकायला मला कळालं ना.
कळत नव्हतं का? याचा मुद्दा काय आहे की बाबा 6 महिन्यापासून वारंवार त्याचा पाठपुरावा चालू आहे. पाठपुरावा चालू असताना सुद्धा कलेक्टरनं त्याच्यावर एन्डॉर्समेंट केली किंवा संबंधिताला आदेश दिले, म्हणजे स्वतः कलेक्टर साहेब. अशा वेळेला ह्या माणसानं इतक्या दिवस हे प्रकरण पेंडिंग ठेवायला नव्हतं पाहिजे. मुळात हा मुद्दा आहे. यांचं दुखणं काय आहे सर, याला आता 4 गाव आहेत, दत्तनगर, भगवाननगर, पळशी, सावंगी, आनंदगाव.
15,000
आनंद
म्हणजे या लोक पूर्णतः वस्त्या तिकडे आहेत आणि सगळी जमीन बागायती. आता इथं यांचे जवळजवळ या आष्टी परिसरात, आष्टीच्या हद्दीमध्ये जवळजवळ 30 ते 35% ऊस या इथून निघतो बाहेर.
इथून म्हणजे 3.5 3.5 4 हजार रुपये दरवर्षी पुसतो.
दिवसाचं ट्रॅक्टर प्रॉब्लेम येतो, वर आले की निघत नाही.
आणि मग काय झालंय, एक धंदा झाला इथं, एक ट्रॅक्टरवाले एक दोन माणसं, एक ट्रॅक्टर आले की 1000 रुपये, म्हणजे एक जोड धंदा या MSRDC चालू करून दिला.
1000 रुपये द्यावं लागतात.
म्हणजे छोटा विषय, छोटा किंवा यांच्या दृष्टिकोनातून हा फार काही मोठा विषय नाही. या त्या कोटे
एवढा हे करायची बी विषय नाही, कारण आपल्या हातातला विषय आहे सर, काय त्याला हे करायची गरज नाही. त्याला फक्त लिगली स्वरूप द्यावं.
सर मग एक काम करा ना, जेसीबी आणून एवढं सध्या मोकळं करून घ्या.
अरे नाही, तसं उद्या तेच तर म्हणतो ना, आप तुटलं आणि डिवायडर कट करताना जर कोणी गेलं आणि मेलं तर तुम्ही काय म्हणता, इंजिनियर साहेबांनी तोडून दिलं.
रे दादा, नियम ज्या गोष्टी
उद्या ज्याचा घरचं मरते ते येऊन बसते, सुग्रीव मुंडेनं तोडल्यामुळं झालं, इंगेवाड साहेबांनी तोडल्यामुळं तो माझा
त्याला कागदावर घेऊन करावं लागेल. नाही सर, याची जबाबदारी पर्सनली तुम्ही घेताय का?
हा मी तोडून द्यायला होतो त्याला
पण लवकरात लवकर करायला पाहिजे सर.
एकच मिनिट थांबा रे जरा सर,
हा
ऊस आता चालू होणार आहे लगेच.
एकच मिनिट.
अरे त्याच्या आधी मी करणार आहे, मलाच करायचे ते माझ्या ह्याच्यात.
नाही तुम्ही त्या याला बोलणं करा ना एकदा. कोणाला? त्या कोट्याच्या. हे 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 असं हे असं
आंदोलन शेतकऱ्याला हे वाचून दाखवू साहेब.
एक
रातपर्यंत सर दिसा तसं फलक वगैरे
काय लावू शकते ते
काय काय लावू शकता ते, काही बी लावू शकता, काय लावू शकता.
तेच तेच सांगतो ना मी.
त्यांना वेळ द्यायला दिलेला ना साहेब, आपण जुलै महिन्यात दिला ना.
त्यांना बोलू द्या ना साहेबांना.
सट मशीन पण ते करतो का? 4 वर्ष तर होऊन गेलं ना.
याच्यात आता
मी काय म्हणतो, लोकांना पत्र वाचून दाखवू, लोकांना मान्य असेल काय पाहिजे ते ऐकून आपण निर्णय घेण्यात काय मजा नाही. लोकांना जाऊ द्या,
नाही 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 नाही, हे बघा मुद्दा एकदा क्लिअर, अधिकाऱ्याची चर्चा होऊ द्या ना.
क्लिअर करून घ्या. आपण जसं सांगितलं तसंच लोकांना समजायला ना.
लोकांना सांगून देऊ ना मस्त.
आपलं जे आहे आता राहिला मुद्दा, त्याला कागदावर घेतलंय मी. आजपर्यंत तुम्ही दिले असं कोणी दिले का तुम्हाला? हे कार्यकारी अभियंत्याची सही आहे.
त्यांनी काय सांगितलंय, डेट दिली का, कालमर्यादा काय दिली का, 1 महिन्यात, 2 महिन्यात, 30
नाही, कार्यकर्त्या अभियंत्याची
तुम्हाला किती एक महिन्याचा अवधी आहे ना, त्याच्या आतमध्ये करून द्यायची मी जिम्मेदारी घेतो.
दिवसात? हो, अहो त्याच्यात लेखी त्यालाच लागेल ना. असे पत्र आपण हजारो रोज वाचतो, रोज बघतो.
मग तुम्ही त्याच्याकडून असा माझ्यावर विश्वास नसेल, हा
टाइम लाईन दिला नाही ना. नाही नाही, विश्वासच नाही. टाइम लाईन द्याव द्या ना MSCRTC.
शासनाच्या ह्याच्यात असं नसते, टाइम लाईन त्याच्या आधी करून घ्यायची जिम्मेदारी आमची आहे.
कसं काय नाही होणार त्याला?
मला पोलीस कॉलनीसाठीच करून द्यायची आहे आणि त्याच्यात तुमचं पण होऊन चालेल.
हा महसुली प्रशासन MSCRTचा प्रश्न आहे साहेब.
आम्हाला ऊस चालू व्हायच्या अगोदर.
तुम्ही जरी म्हणले तरी हा प्रश्न MSCRTचा आहे आणि याचा आहे, त्यांनी सांगायला पाहिजे ना हे.
हे बघा ऐका, आता होणार आहे विनाकारण वाद हे करून कोणाचे.
एक मिनिट सर, तुम्ही येत आहे त्यांच्याशी बोला. कोणाशी?